आपण तो, ती, ते असे तीन गट केलेत. तुमच्याकडे सगळ्यांकडे एक एक शब्द कार्ड आहे. त्या शब्द कार्डवरचा शब्द वाचायचा आणि तो योग्य गटामध्ये ठेवायचा आहे. श्रीवंश, तुझी चिठ्ठी वाच.
गाय.
गाय कोणत्या गटात येईल? ती गाय. समृद्धी, शब्द वाच मोठ्याने.
झाड.
कोणत्या गटात येईल?
ते झाड.
ते झाड. रिद्धी, शब्द वाच.
मुलगा.
कोणत्या गटात येईल?
तो मुलगा.
Very good. तो मुलगा. शिवम, मोठ्याने वाचायचा शब्द.
डबा.
डबा कोणत्या गटात येईल?
तो डबा.
तो डबा.
फूल.
फूल कोणत्या गटात येईल? ते फूल. हां.
बाटली.
बाटली कोणत्या गटात येईल?
ती बाटली.
ती बाटली. हां.
मुलगी.
मुलगी कोणत्या गटात येईल? ती मुलगी.
चटई.
चटई. ती चटई.
मोर.
मोर कोणत्या गटात येईल?
तो मोर.
तो मोर.
पेन.
पेन कोणत्या गटात येईल?
तो पेन.
तो पेन.
घर.
कोणत्या गटात येईल?
ते.
ते घर.
शेळी. शेळी.
काय? ती शेळी, नीट म्हणायचं.
ती वही.
वही. हां, ती वही. फरशी कोणत्या गटात येईल? ती फरशी. राजकन्या, वाच शब्द.
दुकान.
दुकान कोणत्या गटात येईल?
ते दुकान.
ते दुकान. ठेवा.
बैल.
बैल कोणत्या गटात येईल? तो बैल.
तो बैल.
हां.
पान.
पान कोणत्या गटात येईल?
ते पान.
ते पान. हां.
वासरू.
कोणत्या गटात येईल?
ते.
ते वासरू. ठेवा.
वाटी.
हां, ती वाटी. छान. हां.
पेरू.
हां.
तो पेरू.
ठेवा.
शेळी.
हां हां.
झोपाळा.
हां, बाकीचे बोलू नका.
तो झोपाळा.
तो झोपाळा.
चमचा.
चमचा.
तो.
तो चमचा.
वही.
हां, ती वही.
फरशी.
हां, ती फरशी.
ती चटई.
हां.
चटई.
हं.
तो पडदा.
हां.
सुटतात.